सर्वांना माझा नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझे नाव समृद्धी शैलेश काळे, राहणार हैदराबाद, तेलंगणा. मी सध्या BTech first year शिकत आहे. माझा गट क्रमांक आहे 5. मी आज घोरकष्टोद्धरण स्तोत्र यातील 2 श्लोक म्हणणार आहे व त्यांचे अर्थस्पष्टीकरण करणार आहे. घोरकष्टोद्धरण स्तोत्र हे परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती महाराज यांनी रचलेले आहे. श्री वासुदेवानंद सरस्वती महाराज यांना टेंबे स्वामी महाराज म्हणून सुद्धा ओळखले जाते. घोरकष्टोद्धरण स्तोत्र, श्लोक क्रमांक 1. श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव भावग्राह्य क्लेशहारीन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. या श्लोकातून श्री वासुदेवानंद सरस्वती महाराज प्रभू श्री दत्तांना अशी प्रार्थना करतात की हे देवाधिदेवा श्रीपाद श्री वल्लभा, तू नित्य निराकार निर्विकार आहेस. तू प्रभू श्री दत्तात्रेयांचे स्वरूप आहेस. आमच्या प्रार्थनेला तू फलद्रूप करून आम्हाला आपल्या शरणात घे आणि आमचे रक्षण कर. आमचे सर्व प्रकारचे दुःख क्लेश यांचे हरण कर. आम्ही तुझी भक्ती करतो, तुझ्या सुंदर नामाचे गुणगान करतो, कीर्तन करतो. घोर कष्टातून आमचा उद्धार कर, आम्ही तुला नमस्कार करतो. श्लोक क्रमांक 2. त्वं नो माता त्वं पिताप्तोधिपस्त्वं त्राता योगक्षेम कृत सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. या श्लोकातून श्री वासुदेवानंद सरस्वती महाराज प्रभू श्री दत्तांना अशी प्रार्थना करतात की तूच माता, तूच पिता, आप्त बंधू भ्राता आहेस. हे सद्गुरू, तूच त्राता आहेस. अर्थात अघोर क्लेशातून दुःखातून आम्हाला काढणारा आहेस. तूच आमचे योगक्षेम चालवणारा आहेस. तुझ्या विना कोणीच आमचे नाही. तूच आमचे सर्वस्व आहेस. तुझ्या स्वरूपाने हे विश्व विनटले आहे. हे त्रिविक्रम भारतीला विश्वरूप दाखवणाऱ्या प्रभू श्री दत्ता, घोर कष्टातून आमचा उद्धार कर, आम्ही तुला नमस्कार करतो. हे माझे 2 श्लोक होते. मी संस्कृती संवर्धन संघ यांची मनपूर्वक आभारी आहे की त्यांनी मला ही सुवर्ण संधी दिली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जयतु संस्कृतम. धन्यवाद.